नमस्कार, ताईस किचन या यूट्यूब मराठी चॅनलवर आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत एक नव्हे तर दोन दोन टिफिन रेसिपी शेअर करणार आहे आणि तेही एकाच वाटणापासून. या एका वाटणापासून आपण दोनच काय तर एकदा जर बनवून ठेवलं तर आठवडाभर तुम्ही या वाटणापासून आठ रेसिपी बनवू शकता आणि तेही अतिशय घरगुतीच्या साहित्यामध्ये हे वाटण बनवून तयार होते अतिशय सोप्या पद्धतीने. हो, आणि मुलांच्या डब्यासाठी, मोठ्यांच्या डब्यासाठी, तुम्ही कोणत्याही डब्यासाठी तुम्ही हे वाटण वापरू शकता. आता मी आज इथं दोन दोन रेसिपीसाठी हे वाटण वापरलेलं आहे. एक तर मी इथं छोले बनवणार आहे आणि दुसरे तर मी इथं चवळीचे दाणे बनवणार आहे, ओल्या चवळीचे दाणे, आणि तेही सोप्या पद्धतीने अगदी पाच मिनिटात बनवून तयार होतात. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर त्यासाठी मी इथं एक वाटी काबुले चणे घेतलेले आहे. याऐवजी तुमच्याकडे काळे चणे असेल तर तेही तुम्ही घेतले तरी चालेल. तर हे मी अर्धी वाटी घेतलेले होते आणि रात्रभर गरम पाण्यामध्ये भिजत घातलेले होते. भिजल्याच्या नंतर ते एक वाटी झालेले आहे. तर इथं मी कुकरचं भा कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये आपले चणे टाकून घेतलेले आहे. आपल्याला आता याच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपले चणे नरम होईल. तर मी गॅसवरती आता कुकर ठेवलेला आहे. आपला कुकरच्या शिट्ट्या होत आहे तोपर्यंत आपण अतिशय सोप्या पद्धतीचे एक जाडसर वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी भरपूर लसण घेतलेला आहे, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता, आणि इथं मी सुकं सो खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. एकदा जर हे वाटण बनवून ठेवलं फ्रीजमध्ये तर आठवडाभर तुम्ही याला वापरू शकता आणि कोणतीही टिफिन रेसिपी बनवू शकतात. तर इथं मी पूर्ण साहित्य टाकून घेतलेलं आहे. आता आपण याचं जाडसर वाटण करून घेऊ. तर बघा, इथं माझं जाडसर वाटण तयार झालेलं आहे आणि आपल्या कुकरच्या सुद्धा तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण कुकर खोलून घेणार आहोत. तर बघा, आपले छोले छान शिजलेले आहेत. तर एक मी तुम्हाला दाबून दाखवते, अतिशय मऊ झालेले आहेत. तर बघा, छान शिजलेले आहेत. आता मी इथं गॅसवरती कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये मी एक ते दीड चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्याच्यानंतर मोहरी, जिरे आणि कढीपत्ता आणि एक बारीक चिरून घेतलेला कांदा. तर कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्याच्या नंतर त्यामध्ये आपण हळद आणि आपलं वाटून घेतलेलं वाटण, यातील मी दोन चमचे वाटण टाकून घेत आहे. आता हे वाटण मी छान तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे, म्हणजे याला आपण छान कलसून घेणार आहोत. तर बघा, इथं तेल सुटेपर्यंत मी वाटण आपलं इथं कलसून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी घरगुतीचा साठवणीचा काळा मसाला टाकलेला आहे अर्धा चमचा. तुम्ही याऐवजी दुसरा कोणताही साठवणीचा मसाला असेल तर तोही टाकला तरी चालेल.
आता याच्यामध्ये आपण छोले टाकून घेणार आहोत. चवीनुसार मीठ. आता छान आपण हलक्या हाताने याला हलवून घेणार आहोत. आता इथं छान मिक्स करून झालेलं आहे. तर बघा आपला मसाला किती छान आपल्या छोल्यांना मस्त चिकटलेला आहे. आता झाकण ठेवून मी दोन मिनटं याची वाफ काढून घेतलेली आहे. आता यावरती मी शेवटी कोथिंबीर टाकून घेत आहे. तयार झालेली आहे आपली पहिली टिफिन रेसिपी. तर हिला आपण बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर बघा किती छान झालेली आहे. आता दुसरी टिफिन रेसिपी म्हणजेच आपल्या चवळीचे दाणे, जे फ्रेंच बीन्स असतात ते मोठाले दाणे मी त्याचे काढून घेतलेले आहे. तर इथं ओल्या चवळीचे दाणे आहेत हे आणि आपल्या वाटणातील वाटण, एक बारीक साईजचा टोमॅटो सॉरी कांदा चिरून घेतलेला आणि शेंगदाण्याचं कूट दोन ते तीन चमचे. आता कढईमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे, जिरे, मोहरी, कढीपत्ता, कांदा टाकून याला छान परतून घेणार आहोत. हळद टाकून घ्यायची आहे आणि आपलं राहिलेलं उरलेलं वाटण मी यामध्ये टाकून घेत आहे. आता हे वाटण टाकल्याच्या नंतर आपण ही छानशी परतून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला ह्या तेल सुटेपर्यंत याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथं मी थोडासा अगदीच घरगुतीचा लाल तिखट घेतलेला आहे आणि साठवणीतला काळा मसाला घेतलेला आहे. आता हे छान मिक्स करून घेणार आहोत हलवून. आता यामध्ये मी चवळी टाकून घेत आहे. चवळी नरम असते पण थोडीशी आपल्याला अजून नरम करायची आहे. तर इथं छान मिक्स करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी आता शेंगदाण्याचा कूट देखील टाकून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ मिक्स करून घेणार आहोत. आता आपल्याला यामध्ये अर्धा ग्लास एवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. आता मिक्स करून मी यावरती झाकण ठेवून याला मंद गॅसवरती अगदी चार ते पाच मिनिटं याला शिजवून घेणार आहोत. मधून मधून आपण त्याला हलवून सुद्धा घेतलेला आहे. तर बघा आपली चवळी छान शिजलेली आहे आणि चवळीला बघा मसाल्याचं पूर्ण कोटिंग झालेलं आहे. सगळ्यात शेवटी कोथिंबीर. आता आपलं तयार झालेली आहे दुसरीसुद्धा टिफिन रेसिपी. तर बघा एक आपले छोले आणि दुसरे आपले चवळीचे दाणे घेतलेले आहे. तर बघा किती छान झालेले आहे, मस्तच झालेले आहेत. आणि इथं चवळी पण बघा किती छान झालेली आहे. चला तर आपल्या दोन्ही टिफिन रेसिपी तयार झालेल्या आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. असेच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी ताईस किचन या यूट्यूब मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.